Nashik जिल्ह्यात तसेच शहरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. यानिमित्त सर्वच मंडळांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले असून माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या वतीने मंगळवारी शिवाजीनगर येथील LD Patil शाळेच्या मैदानावर स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी Nashik जिल्ह्यातील विविध मंडळांनी उपस्थिती दर्शवली. गेल्या काही वर्षांपासून Nashik रोड परिसरात एकच शिवजयंती साजरी होत असल्याचा पायंडा पडला असून त्याच पार्श्वभूमीवर शहरात, जिल्ह्यात नव्हे तर राज्यभरात एक गाव एक शिवजयंती असा पायंडा पडला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे सर्व जाती धर्माला एकत्र घेत हिंदवी स्वराज्य उभं केले, त्याच कार्याला शिवजयंतीच्या माध्यमातून सर्वजण उजाळा देत असतात. या शिवजयंती महोत्सव आयोजन मंडळांना कोणतीही अडचणींना सामना करावा लागू नये, तसेच जिल्ह्यात शहरात शिवजयंती मोठ्या प्रमाणावर साजरी करण्यासाठी माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या वतीने या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या राजाचा जन्मोत्सव सोहळा साजरा करत असताना सर्वांना सोबत घेऊन शिवरायांचा मावळा या नात्याने कार्यक्रमात योगदान देण्याचे पुण्य लाभले असून शिवरायांचा मावळा म्हणून यापुढेही सदैव योगदान देत राहणार असून आजच्या युवा पिढीनेही शिवाजी महाराजांना डोक्यात ठेवून शिवजयंती साजरी करावी असे प्रतिपादन माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी केले.
फुल नाही फुलाची पाकळी मदत करत असतो, अनेक आनंद मिळतो. जन्म काही वारंवार येत नाही, एकदाच येतो. मरावे परी कीर्ती रूपी उरावे. आणि आमच्यापेक्षा खूप श्रीमंत लोक पण आहेत, आम्ही खूप श्रीमंत नाही, माझ्यापेक्षा अनेक पुढारी श्रीमंत आहेत. परंतु आम्ही एक ठरवलेलं आहे की शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या देशासाठी, महाराष्ट्रासाठी नव्हे, जे त्यांचं योगदान, त्यांनी जे काम केलेलं आहे, कायम शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य पुढे जात राहावं, ते शिवजयंतीच्या माध्यमातून. आणि अनेक आपल्यासारखे सर्व जाती धर्माची माणसं शिवजन्म उत्सव साजरा करत असतात. खरं तर शिवजन्म उत्सव हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी सुरू केलेला आहे. हे मी पेपरला वाचलंय, खरं आहे का खोटं आहे तुम्हाला सगळ्यांना मामा आपल्याला जाणीव आहे. आणि ही महापुरुष शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या महापुरुषांनी आपल्या देशासाठी सर्व जाती धर्मासाठी काम केलेलं आहे. त्यांचे विचार पुढे चालू राहावे, पुढे चालू राहत राहावे आणि आपल्यासारखे कार्यकर्ते ते काम करत असतात. आणि त्याचंच योगदान म्हणून अमोलने आम्ही ठरवलं का आपल्याकडून थोडी का होईना मदत या कार्यासाठी करावी आणि तुम्हाला सगळ्यांना एकत्रित बोलावून एक चांगला उत्सव, आपल्या गाठी भेटी पण होतात. आमची एकच विनंती आपल्या सगळ्यांना, आम्ही माणसं जोडणारी माणसं आहे, आम्हाला माणूस जोडायचं माहिती आहे आणि तुम्ही कायम आमच्या कुटुंबाशी एक संलग्न राहावं आहात ही आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे आणि ती वाट चांगली चालू राहावी त्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत असतो.
दिनकर पाटील यांच्या माध्यमातून गेल्या 3 ते 4 वर्षांपासून दरवर्षी शिवजयंतीनिमित्त या स्नेह मेळाव्याचे आयोजन केले जात असते. या मेळाव्यादरम्यान उपस्थित असलेल्या सर्व शिवभक्त मंडळांना जयंती साजरी करण्यासाठी वर्गणी दिली जात असते. दरम्यान दिनकर पाटील यांनी खासदारकीची उमेदवारी करावी, यांच्या मागे सर्व ताकद लावू असे आश्वासन यावेळी उपस्थित असलेल्या पदाधिकाऱ्यांनी दिले.
केलेली होती की नशिबाच्या काही गोष्टी असतात, लोकांना माहित नसेल नामधारी धर्मवीर अनेक आहेत, पण खरा धर्मवीर आम्ही बघितलेला आहे. 1276 मंदिरांना ज्यांनी वाचवलं, आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. अमोल पाटील असतील, आमच्या लता काकू असतील, अण्णा असतील, रवी असेल इथे बसलेला, ही सगळीच टीम आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहून अनेक धार्मिक कार्य आमचे पार पाडले, असे हे आमचे धर्मवीर. पुन्हा एकदा सांगतो अण्णा की तयारी 5 वर्षापूर्वीच केलेली आहे. या तयारीला नक्की आता आपल्याला गोड जोडी मिळणार आहे आणि तुम्ही नक्की संसदेत पोहोचावं ही आमच्या सगळ्या जुन्या नाशिककरांची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा ग्वाही देतो, 152 मंडळ आमचे जुने Nashik चे तुमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत.
इथे यायच्या नंतर 10 मंडळ आले, आज तुम्ही अख्ख्या जिल्ह्यातले मंडळ आणलेले आणि त्याबद्दल प्रथमतः तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो अण्णा सर्वांच्या वतीने. कारण की तुम्ही म्हटले फुल ना फुलाची पाकळी तुम्ही दिले नाही, तुमचं मार्गदर्शन जरी आम्हाला लाभलं ना तरी खूप आहे. पण आज ह्या मंडळांना जे तुम्ही काय देणार आहेत किंवा जे तुम्ही आपुलकीने बोलवता, भाऊ म्हटले तसंच याच्यासाठी खूप मोठी दानत लागते. आमचा दरवर्षी विषय होतो की इथं आपल्याकडे करोडो लोक आहेत किंवा खूप मोठे मोठे नेते, आमदार हे सर्व आहे, पण कोणीही आपल्याला असं बोलून सर्व एका छताखाली बोलून करून त्यांच्या त्यांच्या रिलेशननी ज्याचे त्याचे देत असतील प्रत्येक जण, पण एका छताखाली बोलून स्नेह भोजन देऊन मागच्या वेळेस पण आम्हाला म्हणजे आम्ही लेट आलो होतो तरी आमच्यासाठी तुम्ही थांबले होते आणि सर्व मंडळींना तुम्ही एकदम प्रेमाने सर्व शिवभक्तांना आमची शिवजयंती साजरी करण्यासाठी तुम्ही जी प्रेरणा देता त्याबद्दल तुमचे आभार. आणि एक फक्त छोटीशी सूचना करतो, ती एक हे म्हणून हे करा की शिवजयंती साजरी करताना कुठेही शिव महाराजांना, छत्रपती महाराजांना आपला कुठेही गालबोट लागणार नाही त्या शिवजयंतीला, याची आपण सर्व समित्या अध्यक्षांनी व मंडळांनी दक्षता घेतली पाहिजे, एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
इथे आल्यानंतर तुम्हाला वाटतंय का आपण वर्गणी घेण्यासाठी आलो असं फील येतोय का? येतोय का कोणाला फील असा? कारण की हे आपले कुटुंब प्रमुख आहे. आम्हाला जे काही खर्च कमी पडतोय तुमच्या खिशात हात टाकून घेतल्यासारखं आम्हाला वाटतंय यांना. काय वर्गणीसाठी किंवा आम्ही कोणी तुम्ही वर्गणी द्यायला आमच्या कुटुंब प्रमुख आपण जातो आणि म्हणतो मला हे पैसे पाहिजे, त्याचा खिशात हात घालून घेतल्यासारखे पैशासाठी वाटतंय. राहिली दुसरी गोष्ट, असं आमची पंचवटी शिवजन्मोत्सव समितीचा पहिल्यापासून ठरलेलं असतं, वर्गणी घ्यायच्या टायमाला अण्णाकडे नाश्ता, वर्गणी जेव्हा देणार आहे अण्णाकडे जेवण. आणि आज सर्वजण उपाशी आलो, उपाशी तर आलो, त्यांचं पळायची पण घाई होती, पण अण्णांनी छत्रपती शपथ दिली, दोन घास तरी खावाच लागला सर्वांनी. 100% पूर्ण करू. आम्ही पण वैष्णो देवीच्या प्रार्थना करतो, आई जगदंबेच्या प्रार्थना करतो, महालक्ष्मीच्या प्रार्थना करतो का Nashik चे येणारा हे जे तुम्ही खिंड लढवत आहे, ही खिंडीसाठी आम्ही मावळे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. ही तुम्हाला पंचवटी शिवजन्म महोत्सवाच्या वतीने, माझ्या श्रमिक सेनेच्या वतीने, वैयक्तिक राजवाडे कुटुंबाच्या वतीने तुम्हाला शब्द देतो, हे मावळे जे आहे तुमच्या आपण पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
हजारो करोड रुपयाचा मालक होता, हजारो करोड रुपयाचा. मी त्याचं नाव सांगत नाही या ठिकाणी, ते उचितही ठरणार नाही नाव सांगणं, परंतु अशा पद्धतीचं जो आपण म्हणतो देण्याची दानत असावी लागते, ती फक्त आणि फक्त दिनकर अण्णांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणवते. आणि फक्त शिवजयंती आली आपण वर्गणी घेण्यासाठी आलो म्हणून बोलत नाही, तर वर्षभरामध्ये कुठलाही काही कार्यक्रम असो, कोणाची वैयक्तिक गरज असो, किंबहुना आमच्यासारख्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात राहणारे जे काही कार्यकर्ते असतील आणि आमच्यासारख्यांना जेव्हा Nashik शहराची जेव्हा गरज पडते त्यावेळेस आम्हाला जर सगळ्यात पहिले कोणाचं नाव आठवत असेल तर ते दिनकर अण्णा पाटलांचं नाव आठवत. कारण दिनकर अण्णांना आपण कुठल्याही विषयामध्ये जर फोन केला तर दिनकर अण्णांनी लगेच सांगायचं ठीक आहे तू ये, किंवा जर अण्णा नसतील तर लगेच अमोल भाऊंना सांगायचं का अशा असे पोरं येत आहेत, त्यांचा काय प्रॉब्लेम आहे तो लगेच तुम्ही मार्गी लावा. अशा पद्धतीचं कार्य हे दिनकर अण्णांच्या माध्यमातून आपल्याला नेहमीच अनुभवायला मिळतं. आणि निश्चितच अण्णा तुम्ही जो आता विषय जो सांगितला का भारतीय जनता पार्टीच्या वतीने जर तुम्हाला तिकीट मिळालं, मी जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका अध्यक्ष असलो तरी जबाबदारीने सांगतो अण्णा, या जाहीर मीटिंग मध्ये सांगतो, दिनकर अण्णांच्या पाठीमागे मी आणि माझे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर तालुक्यातले जे सर्व मित्रमंडळ आहे ते तुमच्या पाठीमागे आम्ही ठामपणे तुमचं काम करू. आणि येत्या लोकसभेमध्ये Nashikचा खासदार कसा असावा तर तो दिनकर अण्णा पाटलांसारखा असावा आणि असा खासदार संसदेत आपण हे सगळेजण मिळून पाठवू अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी सातपूर, मध्य Nashik, जुने Nashik, Nashik रोड, पंचवटी, सिडको, त्र्यंबकेश्वर, सिन्नर, इगतपुरी, देवळाली या भागातील शिवजन्मोत्सव सोहळ्याचे पदाधिकारी उपस्थित होते. अमोल दिनकर पाटील यांनी जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना एकत्रित करण्याची संकल्पना राबवली आहे. दिनकर पाटील यांच्या वतीने जिल्ह्यातील विविध शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांना एकत्रित स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.